आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राध्यापक अभिषेक बेंगाळ, प्रमुख पाहुणे पत्रकार तथा कवी शिवाजीराव कऱ्हाळे, उमेश चक्कर, कन्हैया खंडेलवाल, आवेश शेख, प्रदीप वाघ, गजानन देशमुख, केशव कापसे, नसीबभाई इम्रान, मंचकराव बेंगाळ, सय्यद शेरू, बाळासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर सापनर, गजानन थिटे, विनोद धरणे, ओमकारपुरी, संदीप साळवे, गुलाबराव भावळ, भुजंग बिडकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक शिंदे, आर बी सरकटे, पर्यवेक्षक कसाब, परीक्षा विभाग प्रमुख चोपडे तसेच चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा केकत उमरा यांनी देशभक्तीपर गीत गायन केले. कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाच्या समारोपीय मनोगतमधून भास्कर बेंगाळ ही संस्था यशाचे शिखर गाठले. यावर्षी बी सी ए व बी डिझाईन हे नवीन कोर्स आपल्या संस्थेत सुरू झालेत. यापुढे नवीन कॉलेज आपल्या संस्थेत सुरू होतील व यापुढे नवीन बी एच एम एस कॉलेजसुद्धा लवकरात लवकर संस्था सुरू करणार आहे. यावेळी सूत्रसंचालक आर बी शिंदे यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, प्रसार परिसरातील पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं करण्यात आली.
You. I love my country, so are you. I love my country, so are you. Good morning, everyone. Respected speech, guest principal, teachers, parents, and my dear friend. My name is Shraddha Arun Gore. I am a student of fifth standard. I am here to give a short speech at Independence Day. Today is the most important and auspicious day for all Indians because on this day Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Jawaharlal Nehru and many others. Thank you. Jai Hind, Jai Bharat.